कधी बघितलं का की शेतकरी ओरडतोय? म्हणजे ऑफकोर्स मार्केटमध्ये तो ओरडत असतो, पण शेतकरी ओरडतो का टी व्हीवर की माझे टोमॅटो मस्त आहेत लाल लाल रंगाचे? नाही ओरडत तो. त्याला काही गरज नाही ना, त्याला माहिती त्याचं प्रॉडक्ट चांगलं आहे. जे लोक मार्केटिंग करतात त्यांच्या प्रॉडक्टच्या बद्दल आपल्याला कन्सर्न्स आहेत ना. आणि anything which is processed, you have your internal organs has to filter it. म्हणजे तुमचे किडनी आहे, लिव्हर आहे, ह्याला काम करावंच लागणार आहे तुम्ही जे काही खाताय त्याच्यामध्ये. तर तुम्ही जर नॅचरल फूड खाऊ शकलात तर कधी पण. आणि मी असं म्हणतच नाही की खूप fancy खाल्लं पाहिजे.
हां.
आपल्याला ब्राऊन राईस खायची गरज नाही. आपल्याकडे मावळामध्ये मिळणारा इंद्रायणी खूप चांगला आहे.
त्या ब्राऊन राईसचा खरंच परिणाम होतो का काही?
ब्राऊन राईसचा अर्थ काय होतो की हातसडीचा तांदूळ. हातसडीचा म्हणजे काय, त्याचं हस्क काढलेलं नाही आहे.
ओके.
मग तो आपल्याकडे मिळतोच.
हो, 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 हो.
आपण त्याला काही fancy करायची गरज नाही आहे. म्हणजे ना पूर्वी एक असा सोशल थोडासा हे होता की आम्ही बासमती खाल्ला म्हणजे आम्ही खूप चांगलं खाल्लं. आता पूर्ण ट्रेंडच गेला आहे.
हो, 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 हो.
बासमती हा अजिबातच तुमच्या शरीरासाठी चांगला नाही, कारण का तो खूप रिफाईंड आहे, त्याच्यामुळे शुगर फ्लक्च्युएट होणार आहे. पण तुम्ही नॉर्मल तांदूळ आपल्याकडे मिळणारा इंद्रायणी मावळातला तो खाल्ला तर त्याचा खूप जास्त फायदा आहे.